इथे आलेलो आहोत मा खदीजा या हॉस्पिटलमध्ये आपण आलेलो आहोत.
पहिल्यांदा आपल्या चॅनलचे आभार मानतो की आज जे विरोधकांनी पूर्ण एक महिना इलेक्शन मध्ये माझ्यावर टीका टिप्पणी केली या हॉस्पिटलच्या बाबतीत की हे बंद आहे, तर काहीच होत नाहीये, तर खरं सत्य दूध का दूध पाणीचं पाणी, खरं परिस्थिती सत्य परिस्थिती तुम्हाला दाखवण्यासाठी आपण इथं आलेले आहे. बघा, हे महानगरपालिकेचं आपण 10,000 स्क्वेअर फीटचं हॉस्पिटल बांधले, खाली 5,000 आणि वरती 5,000. आणि ह्या ठिकाणी आपण ही जागा जी सोडली दिसते तुम्हाला, ही अँब्युलन्ससाठी जागा आहे.
अँब्युलन्स आहे आपल्याकडे आता?
नाही, महानगरपालिकेने जेव्हा ज्यांना गरज असते त्यावेळेस एक ती अँब्युलन्स पण इथं उभं करते आणि इथून लोकांना सेवा देते.
ओके.
हा, आणि त्यासाठी ह्या हॉस्पिटल जेव्हा चालू असताना ह्या ठिकाणी आपण बघत असाल की आपल्याला एक चांगला एक जनरेटर, कुठल्या लाईटचा प्रॉब्लेम असेल, कुठली सुविधा असेल तर जनरेटर पण आपण या माजी नगरसेवक परिवाराच्या आपण समितीमधून तेव्हा आपण केले.
ओके. आणि हा जो एक जनरेटर आहे हा काय व्होल्टेजचा आहे? याच्यावर सगळ्या मशिनरी, हॉस्पिटल सारखं एवढं मोठं हॉस्पिटल आहे आणि या खूप साऱ्या मशिनरी असतात, तर त्याचं जे हे आहे ते
हा हा हे 10 केवीचं आहे, 10 किलो वॅटचं आहे. आणि हा आपल्या जेवढे पण आपले वरचे प्रस्थापित चालणार आहेत त्या लोड बघूनच त्यांनी इंजिनिअरने आपल्याला त्यांनी सबमिट केलं.
ओके, म्हणजे त्याला तेवढं पुरेसं आहे, असं होत नाही की बाबा लाईट गेली आणि हॉस्पिटल बंद.
100% नाही, पण त्याची सुविधा 24 तास आमचे जे कर्मचारी आहेत ते देतात असं.
सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला केस पेपर करावा लागतो. हॉस्पिटलमध्ये जे काही पेशंट येतात त्यांचा केस पेपर इथे होतो या काउंटरवर. कितने पैसे लगे इस केस पेपर पर?
10 रुपये.
10 रुपए. 10 रुपए में इलाज होता है.
आणि
अच्छा, पूरा इलाज 10 रुपए में ही होता है.
आणि एक मिनिट, हा जो केस पेपर आहे याच्यासाठी तुम्ही 10 रुपये दिले, या 10 रुपयामध्ये आता तुम्हाला सगळी औषधं पण मिळणार का औषधांसाठी वेगळे पैसे लागणार?
औषधं वगैरे? नाही, औषध फुकट मध्ये.
अच्छा. आणि आता हे तुम्ही केस पेपर कुठल्या म्हणजे ह्याच्यासाठी कुठल्या कुठल्या तपासासाठी इथे आलेला आहात तुम्ही?
कधीपासून येतात?
हे सर्दी, खासी, बुखार.
सर्दी खोकल्यासाठी आलेला आहात. अच्छा.
कधीपासून येत आहे इकडे हॉस्पिटलमध्ये?
3-4 वर्ष झालं.
3-4 वर्ष झाले. अच्छा, इलाज वगैरे चांगला आहे?
चांगलं आहे.
डॉक्टर वगैरे?
चांगले आहे सगळे.
आणि वेळेवर येतात डॉक्टर?
हा, वेळेवर येते.
असं नाही की 9चा टाइम आहे आणि तुम्हाला 1-2 तास थांबायला लागतंय.
नाही नाही, आहे, वेळेवर येते.
आता काय बाळाला दवाखान्यात घेऊन आलो, काय झालं त्याला?
हा, सर्दी, खासी, बुखार.
अच्छा, इथं इलाज होतो पूर्ण?
होत ना, चांगलं होतं.
रजिस्टर बघू नेमकं इथं किती पेशंट रोजचे येतात आणि आज सकाळपासून बघू आपण. म्हणता 9, आज किती तारीख आहे?
हाफ टाइम का देखना,
9च आहे ना?
9 जानेवारी.
120 के प्लस है.
इथे बघा 9 जानेवारी 2026 आणि आपल्याकडे इथे या हॉस्पिटलमध्ये व्हिजिट केली आहे
लो इनका बाइट.
120.
120 जवळजवळ जे काही हे पेशंट आहेत
खांसी की दवा चाहिए.
पेशंट.
त्यांनी इथे व्हिजिट केलंय सकाळपासून. 9 जानेवारी 2026 ला 120 आपण हे दाखवलं, रजिस्टर दाखवलं. नमस्कार सर, किती दिवसापासून येत आहे हॉस्पिटलला?
आम्ही कमीत कमी एक वर्षभरापासून येतो इथं.
यार आ रहा आया हॉस्पिटल बाईक चालू आहे.
अच्छा, काय दुख आजार?
आजारी आमचे बायको प्रेग्नेंट आहे, त्या सिलसिल्यामध्ये आम्ही येतोय.
अच्छा अच्छा, म्हणजे जेव्हापासून जे काही संपूर्ण प्रोसेस असतो त्यासाठी ते डेली हॉस्पिटलमध्ये येतात. काय सोनोग्राफी वगैरे होते काय?
लेडीज है ना उधर, बोलो ना.
हा, होती ना सोनोग्राफी. आता आम्हाला मंगळवारची डेट दिलेली आहे तुम्ही. मंगळवारी 10 वाजता बोलवलं आम्हाला.
नहीं
अच्छा, किती चार्जेस घेतो?
चार्जेस वगैरे काय
नको, एक लेडीज
ते 10 रुपयाच्या केस पेपर मध्येच होतं का हे सगळं?
हा, 10 रुपये.
मग आता तुम्ही जे प्रसूती करणार आहात तर ते
12ला.
जाके देख लो ना,
याच हॉस्पिटलमध्ये करणार
हा,
आपको खुद
आहात?
संध्याकाळी.
पता चल जाएगा.
डिलिव्हरी इथं होत नाही यांचे, एकतर कमला नेहरू हॉस्पिटल
नाही नाही नाही, संध्याकाळी
सही बात.
किंवा मीनाताई ठाकरे हॉस्पिटल तिथं जावं लागतं.
बोलतो, आता बोलतो, आता बोलतो.
म्हणजे 9 महिने इथं ट्रीटमेंट होतं, मगर डिलिव्हरी इथं करत नाही ते. हा, तिकडे पाठवतात.